आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे दोन्ही दक्षिण उत्तरचे खासदार आणि स्टेजवर असणारे सर्व त्या ठिकाणी आजी माजी आमदार सर्व पक्षाचे अध्यक्ष घटक पक्षाचे सर्व प्रमुख आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे महागडीचे सर्व कार्यकर्ते आव नाही या मेळाव्यासाठी उपस्थित राखादे जिल्ह्यातून आलेले सर्व महाआघाडीचे सर्व महा महागडीचे महा कार्यकर्ते बंदवाणी बघितली नाही पत्रकार मित्रांनो आजचा काय हा जो काय महा आघाडीचा जो काही मेळावा होतोय महायुतीचा महायुतीचा काय हा मेळावा जो काय होतोय ते मला असं वाटतं राज्यामध्ये सरकार आल्यानंतर हा प्रथमच मेळावा खऱ्या अर्थाने व्याख्याक होतो आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस सर यांचे दादा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पटेल असतील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार आवश्यकता आली आणि मग त्या सत्तेच्या माध्यमातून आज आपण आता पण महायुतीचा हात पहिल्यांदा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मेळावा होतो आता ह्या मेळाव्यामध्ये जर कार्यकर्ते जर आता हे मोठ्या संख्येने उपस्थित झाले त्याबद्दल आपल्या सर्वच महायुतीच्या कार्यकर्त्याला का मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी नि धन्यवाद देतो कारण का मला असं वाटतं का आत्ता पाय आत्तापर्यंत मला असं वाटतं दोन हजार एकोणीसच्या ज्या काही विधानसभा लोकसभेच्या जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा इतर निवडणुका झाल्या त्या निवडणुकीपासून तर आतापर्यंत मला स्वतः एकमेकांनी एकमेकाचं कधी मला स्वतः तोंडाही पाहिलं नसतं परंतु आज मात्र राज्यामध्ये सरकार आल्यानंतर सत्ता आल्यानंतर पहिल्यांदाच मला स्वतः आपल्याला सगळ्याला एकत्र येण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी करावं लागत आहे आता मी पाहिलं का प्रत्येकाचा आपण पाहिलं का पक्षाचा नेता उठल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या पक्षाची मला स्वतः का मिळा घोषणा देण्याचं काम केलंय तर मी आपल्याला सांगू की कोणत्या आता कसं नाव घेऊन काय कोणी वर्ष देऊ नका कधी काय घडणं कधी कुठं कोणाला जावं लागेल याचं काय कुठल्याचं कल्चर कोणाला काही काही सांगण्याचं काम काय करता येत नाही म्हणून तुम्ही आज आता पाहू तुम्हाला मला कोणाला काही माहिती नाही त्याचं काही कारण नाही म्हणून आज आपण ही जे काय महायुतीची काय मिटिंग घेतो काही घेतो ते आपल्याला माहिती आहे का ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंतच प्रत्येक गावामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारच्या सत्तेसाठी आपण संघर्ष करण्याचा प्रत्येकाने केलं प्रयत्न केला मग आता ज्या पक्षाला आपल्याला माहिती आहे का आपली ग्रामपंचायत आली पाहिजे सोसायटी आली पाहिजे जिल्हा परिषद पंचायत समिती आली पाहिजे नगरपालिका आली पाहिजे याच्यासाठी आपण आपल्याला माहिती आहे का सगळ्यांनी प्रयत्न केला संघर्ष केला आणि आज मात्र आता आपल्याला सगळ्यालाच आपल्याला माहिती आहे का एकत्र नाही याचं काम करावं लागलं त्यामुळे एकमेकाबद्दल आपल्याला माहित आहे का तर एकत्र लगेच एका दिवसामध्ये आल्यानंतर काही लगेच सगळ्यांचा त्या ठिकाणी एकमेक आता जो मदत झाले ते मला असं वाटतं का आता लगेच त्या ठिकाणी काही मला असत संपण्याचं काम होणार नाही परंतु मी आपल्याला सगळ्याला एक विनंती करतो आता मागच्या आपण तीन वर्ष राज्यामध्ये सरकार नव्हतं सत्ता नव्हती तो काळ आठवा आणि आज राज्यामध्ये आपल्याला माहिती का सरकार आल्यानंतर सरकार आल्यानंतर त्याचे परिणाम काय होतो हे प्रत्येक कार्यकर्त्याला लक्ष देण्याचं काम होण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होईल कारण आपण जिल्हा परिषदमध्ये एकमेकाशी संघर्ष केला ग्रामपंचायत सोसाटीशी एकमेकाशी संघर्ष केला आणि आज आता आपल्याला माहिती का राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रभर आपल्याला मेळावे घेण्याचा आणि आपल्याला आदेश देण्याचं काम केलं आहे मग आता पहिला मेळावा आपण आपल्या पातळीवर घेण्याचा निर्णय करण्याचं काम सांगितलं आणि मग आता पहिल्या मेळाव्यामध्ये आता कोणाची नाराजी आहे कोण रुजत आहे कोण फुकतं आहे कोण काही नाराजी व्यक्त करताय ती एकदा मला असं वाटतं ते मंडळी सगळी आपल्याला समजून घेतील आणि मग ज्या ज्या पक्षाच्या पातळीवर मला असं वाटतं काही थोड्या कार्यक्रमामध्ये फुजबूत जर असली तर त्या पक्षाचे नेतेगण मग आपल्याला सगळ्याला चर्चा करतील विचारात घेतील आणि आपल्याला तुम्हाला सांगतो का एकत्र मिळून एकत्र घेण्याचा निर्णय मला असं वाटला लवकरात लवकर घेण्याचं काम करतील कारण आता टोकाचा एकमेकाचा गैरसमज झाला टोकाचाला एकमेकाला एकमेकाच्या विरोधामध्ये निघणुका करावं लागल्या आणि आज मात्र मला असं वाटतं एकत्र आपण येण्याचं काम केलं केवळ त्याचं कारण एकच आपल्याला माहित आहे का देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीला आपण दोन वेळाला निवडून दिलं त्यांच्या नेतृत्वाखाली आपण देशामध्ये सरकार आणलं सत्ता आणली आणि या वेळेला मात्र आपल्याला हजेरी करायची नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी सांगितलं का पंचाळीस जागा येण्याचं काम निश्चितपणे होण्याचं काम होणार आहे कारण नामदार साहेबाला मी एवढंच एक विचारतो सगळ्यांनी पंचेचाळीस आकडा सांगला परंतु तेम कोण येणार नाही तर जे तेम कोण येणार हे ती एकदा आम्हाला सांगितलं तर बरं होईल कारण ती काय आम्हाला काय लक्षामध्ये काय कुठल्या प्रकारची गोष्ट काय आलेली नाही आपण पंचेचाळीस पंचेचाळीस जण प्रत्येकाच्याच भाषणामधून शिंदेसाहेब आम्ही ऐकतोय मग कदाचित शिंदेसाहेब तुम्हाला दोघायला मग असेल का ते तीन कोण येणार आहे त्यामुळं आम्ही सुद्धा आपल्याला पंचायतीमध्ये पडलो का तर नेमकंच काय झालं आहे मी तर आपल्याला सांगू इच्छितो का आज जर कदाचित मा युतीपाला मनापासून एकत्र एक विचाराने जर लढले तर अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस खासदार मला असं वाटतं शंभर टक्के विजयी होण्याचं काम निश्चितपणे होण्याचं काम होणार आहे याचं कारण आपल्याला माहिती आहे देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबाच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहतो का प्रत्येक गावामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या विकासाचं ते काम मोठ्या प्रमाणामध्ये झालेच झाले परंतु देशामध्ये एका हिंदू धार्मिक मंदिरामध्ये मला स्वतः कुठल्याच प्रकारची प्रकार आपल्याला भूमी पाहायला मिळण्याचं काम झालं नाही आज आपण रामाचं मंदिर व्हावं म्हणून आज पाचशे वर्षापासून प्रत्येकजण त्याचं स्वप्न पाहत होता अनेक जणांनी आपल्याला माहिती आहे का मंदिरासाठी बलिदान देण्याचं काम केलं परंतु मला असं वाटतं का जे बलिदान दिले ज्यांनी संघर्ष केला त्यांना मला तो रामाचं मंदिर आणि रामाच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित त्या ठिकाणी आपल्यामध्ये माहितच आणि आज आपण भाग्यवान येतं आपल्याला माहिती आहे का आज रामाचं मंदिर आहे आपल्याला वाटल्या नरेंद्र मोदी ना आपल्याला मंदिरही पाहायला मिळालं आणि बावीस तारखेला आपल्याला माहिती आहे का आपल्याला लोकार्पण सोहळा मोठा आनंदाने आपल्याला पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे म्हणून आपण भाग्यवान येतो आणि आज देश संरक्षणपणामुळे होत आहे तर भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली देशामध्ये दे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचं उत्तम काम चालत आहे म्हणून आपल्याला एकच विनंती करतो का जे बावीस तारखेला आपण कार्यक्रम घेतो आहे त्या कार्यक्रमामध्ये आणि प्रत्येका प्रत्यका गावामध्ये प्रवचनासन कीर्तन असेल किंवा सात सात दिवसाचा असणारा त्या ठिकाणी हा रेकाम या सगळ्या गोष्टी आपण आपल्याला माहिती आहे का सगळ्यांनी एकत्र येऊन करण्याचं काम केलं पाहिजे राम काय आपल्याला माहिती आहे का कोणाचा एका पक्षाचा नाही आपला हिंदूचा त्या ठिकाणी एक अभिमान म्हणून आपण प्रत्येकाने ही भूमिका बजावण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण सगळे एकमेकाचे मतभेद गैरसमज समज काहीतरी असू शकतात ते आपण विचारलं पाहिजे कारण बऱ्याच वेळाला असं घडतं आता जाले जाले मला असं वाटतं का हटा ही लोकसभा लढवायची ज्यांना त्यांच्यापुढे घटनोफी मोठी कसरत असते आता लोकसभेच्या निमित्ताने तर त्यांना सगळ्यांची गरज असते मग आता याच्याकडे गेलं तर त्याला राग येतो याच्याकडे गेला तर त्याला राग येतो या लोकसभेच्या उमेदवाराला रात्री एकाकडे जावं लागतं दुपारी एकाला जावं लागतं बाराच्या नंतर एका जाऊन घडायला लागतं अशी परिस्थिती मला असं वाटतं प्रत्येक उमेदवाराच्या आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत आहे म्हणून मी आपल्याला सांगतो आता, राले। आता लोग पर तो है में तो लोग वर एकत्र राहिले आता लोकसभेत आपल्याला माहिती काय एकत्र लढणार आहे परंतु विधानसभेचं काय आहे काय आम्हाला माहिती नाही आमची तर मागणी अशी एका जर कदाचित लोकसभेबरोबर विधानसभा झाली म्हणजे आम्ही सुखरूप राहू असं मला मस्त निश्चितपणे त्या ठिकाणी वाटण्याचं काम निश्चितपणे होतं आहे याचं कारण मी काय असं म्हणत नाही परंतु मोदींसाहेबाच्या नेतृत्वाखाली आम्हालाही मला असं वाटतं की आमच्या मोफत लोकसभेच्या निवडणुकीबरोबर ठामधारकी जर झाली तर मला असं वाटतं सोपं काम होईल ही अपेक्षा या निमित्ताने त्या ठिकाणी करतो आणि नामदार साहेबाला एकच कर विनंती करतो आपल्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगा मोदी साहेबाला सांगा साहेबाला सांगा तर महाराष्ट्राचे आणि देशाची निवडणूक एकाच वेळाला घेण्याचं काम करावा हे अपेक्षा ह्या आपल्याला घेतो आज आपण पाहतो का सरकार आल्यानंतर सत्ता आल्यानंतर एकही गाव असं नाही साहेबाच्या माध्यमातून ना आपण पाहतो अनेक व्यवहार प्रकारचे विकासाचे काम आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकास आपल्याला माहिती का होण्याचं काम होत होतं जर कदाचित राज्यामध्ये एकोणीस सरकार आलं असेल आणि मग आपल्याला माहिती का आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाला चालना शंभर टक्के मिळण्याचं काम मेशिमा होऊ शकला आणि म्हणून मी आपल्याला सांगतो काही कार्यकर्त्यांचे त्या ठिकाणी खाजगीमध्ये मोठी फोजबूज चालू आहे काही कार्यकर्ते मध्यंताता त्या ठिकाणी खालगुकसाभा होतरा म्हणतो वापर करून घेतील काही म्हणते तो विधानसभा करून वापर करते पण आमच्या जी लह पंचायत समिती नगरपालिकेला महानगरपालिकेला नेमकं काय होत आहे असंही शंका, शंका तो शंका प्रत्येक निर्णय मांडण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतोय पण मी आपल्याला सांगतो तसं काय आता काय कुठली गोष्ट होणार नाही ना। त्याचं कारण आम्हाला हे का म्हणावं लागेल आम्हाला विधानसभा लागवायची म्हणून तुम्हाला असं आम्हाला आतापर्यंत सांगावंच लागेल उद्या काय लढता येई असेल काय करून कोट हे कोण सांगू शकत नाही परंतु तुम्हाला एक सांगतो लोकसभा झाली विधानसभा झाल्यानंतर आपल्याला सगळ्यालाच एकत्र घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये हे आता माहितीचे सत्ता आणण्याचं काम प्रत्येक जणाला करावं लागेल उद्याच्या येणाऱ्या तुमच्या विधानसभा राज्यामध्ये आल्या पाहिजेत जिल्हा परिषद असतील महानगरपालिका असेल नगरपालिका असतील ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या निवडणुका आपण एका छताखाली जर लढलो तर मला असं वाटतं शंभर टक्के आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचे आपल्याला माहिती आहे का सात शंभर टक्के यायचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होईल कारण अंतर्गत आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी थोडीसार नाराजी आहे थोडी कुजबूज आहेत परंतु आता ही नाराजी कुजबूत आता आता ही काही नक्की वेळ नाही आपण आता सगळ्यांनी एकमेकांनी एकमेकाबद्दल त्या ठिकाणी काही थोडंफार दोष असेल तर नेते मंडळींच्या सांगणं आणि पत्रकाराला मला असं वाटतं त्याची माहिती देणं ही आपल्या रामा हा ऋषीच्या दृष्टीने मला असं वाटतं एक अडचणीची गोष्ट निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे आपण पाहिलं आपल्या दक्षिण भागातले एक हजार त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहिजे का दक्षिणेमध्ये महिला भगिनीचं दर्शन शिर्डी साईबाबा सण पंढरपूर आसन घडवलं आणि आज राम आपण पाहिलं का बावीस तारखेच्या राम लोका कार्यक्रम सोडण्याच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी साखर आणि डाळ वाटून एक आनंदाने आपल्याला माहिती का तो सण साजरा करावा या हेतूनही कारण करण्याचा प्रयत्न होतो आहे मला असं वाटलं तर आता खासदार आपले लोखंडे साहेब सुद्धा उत्तरेच काहीतरी प्रयोग करतील पण त्यांना काय प्रयोग करण्याची काय मला वाटतं गरज काय वाटत नाही त्यांना माहिती आता ते नशिबाने तुम्ही बिचारी हे ये भाग्यवान येतं आणि त्यांच्यासारखं नशीब मला स्वतः दुसऱ्यांना कोण लफायला मिळण्याचं काही काम होत नाही त्यांनी कोणता त्या ठिकाणी मला स्वतः जो काय हातपा मला भविष्यकाळ कोण ही मला माहिती नाही हो ते आता मला त्यांचा भविष्यकाळ दाखवून द्यावा म्हणजे आम्हालाही तुमच्यासारखं निवडणूक काही एक साठ दिवसात पंधरा दिवसात हजर होता येईल अशी काही गोष्ट त्या ठिकाणी मला वाटतं पाहायला मिळण्याचं काम झालं नाही कारण का ते बरोबर पंचनापासून आमदार आहेत त्यांची माहिती व्यक्ती का त्यांची मैत्री आहे आणि मग मैत्रीच्या माध्यमातून मी कधी कधी त्यांना म्हणत असो म्हणलं खासदार साहेब नशिबाने आता मला कधी कधी वाटतं का तुमच्यासारखा समाजामध्ये आमचा जर दैनमयी व्हावा अशी कधी कधी आम्हाला वा आमचं वाटण्याचं काम नक्की मी त्या ठिकाणी होत आहे आता काहीतरी तुम्ही खर्च करण्याचं काम जरा करा आणि नाही कोणाला ना खर्च करण्याचं काम केलं तर आमच्यासारख्याला तरी सांभाळायचं काम करा नेता हसून तो हे चालवायचं आहे आता सगळंच हसून सगळं काय मिळण्याचं काम झालं आहे आता इथून पुढं काय तसं काय होणार नाही काल आपण पाहिलं इकडं पहा तीन टम विधानसभा केली त्याच्यानंतर के दोन टम उतरत काढली आणि त्यांनाही माहिती आहे का आता ही शेवटचीच आपली निवडणूक उत्तरत होते असंही कदाचित विचार ते करू शकतील मेहरबानी करून तुमची लोकसभा झाल्यानंतर आम्हाला वार पडण्याच्या भांडणच्या पडू नका नाहीतर तुम्ही लोकसभा झाल्यानंतर आम्हाला सोडून देऊ शकताल असं काय बाळासाहेब कुठे तेवढी काळजी घेण्याचं काम करा या अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला करतो आणि आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मला असं वाटतं हा मेळावा हा बाहेर जर कदाचित मला घेतला आता